नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे तुमचं nokari someshwar या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. तर मित्रांनो, आताच्या व्हिडिओमध्ये आपण अमरावतीमध्ये रोजगार मेळाव्याचं आयोजन करण्यात आलेलं आहे. तर हा रोजगार मेळावा कुठे होणार आहे, कोणत्या पदासाठी होणार आहे, कोणकोणत्या कंपनी यामध्ये समाविष्ट होणार आहे, याबाबत सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आणि चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. नोकरीशी प्रत्येक अपडेट तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर मिळत राहील. तर हा जो रोजगार मेळावा आहे हा वेगवेगळ्या पदांसाठी होणार आहे आणि यामध्ये एकूण एकशे तीस जागा आहे. तर आता आपण पाहणार आहोत यामध्ये कोणकोणत्या पदांचा समावेश आहे आणि याची पात्रता काय मागितली आहे. तर तर बघा मित्रांनो, पंडित दीनदयाल उपाध्याय रोजगार मेळावा एकवीस जानेवारी सकाळी दहा वाजतापासून. पत्ता आहे जिल्हा कौशल्य विकास रोजगार व उद्योजकता मार्गदर्शन केंद्र, शासकीय तांत्रिक विद्यालय परिसर, उस्मानिया मस्जिदजवळ, बसस्टँड रोड, अमरावती. जे अमरावतीचं बसस्टँड आहे जुनावाला, त्या ठिकाणी उस्मानिया मस्जिदाजवळच त्या ठिकाणी तुमचा रोजगार मेळावा घेतला जाणार आहे. तर बघा मित्रांनो, एकशे तीस जागा आहे आणि यामध्ये Jadhav gears Amravati, Satyam micro capital limited Amravati, E C E India private limited Amravati, Damodar industry private limited Amravati या कंपन्यांचा समावेश आहे आणि या कंपन्या मिळून एकशे तीस जागा हे भरल्या जाणार आहेत. तर यामध्ये पुरुष आणि महिला सर्वजण अप-, अप्लाय करू शकतात. वयोमर्यादा अठरा ते अठ्ठावीस वर्षापर्यंत, अठरा ते तीस वर्षापर्यंत पदानुसार वेगवेगळी आहे आणि वेतन जे आहे तुम्हाला कंपनी नियमानुसार दिल्या जाणार आहे. ते बघा, परचेस मॅनेजर एक जागा, ग्रॅज्युएशन, मशीन ऑपरेटर पन्नास जागा, पुरुष फक्त, या ठिकाणी I T I मागितला आहे, फिटर, वेल्डर, टर्नर, मशिनिस्ट. नंतर एच आर एक्झिक्युटिव्ह दोन जागा, स्त्री पुरुष याला मागितलं आहे. एम बी एच आर पदवीधर किंवा सेल्स एक्झिक्युटिव्ह पुरुष पाच जागा, डिप्लोमा किंवा B A mechanic, quality engineering पुरुष एक जागा, M B A marketing, design engineering स्त्री पुरुष तीन जागा पदवीधर, परचेस एक्झिक्युटिव्ह स्त्री पुरुष तीन जागा पदवीधर, ड्रायव्हर पुरुष पाच जागा, दहावी किंवा बारावी पास मागितला आहे. ऑफिस असिस्टंट स्त्री पुरुष दहा जागा आहे, बी मेकॅनिक मागितला आहे. फील्ड ऑफिसर स्त्री पुरुष पंधरा जागा, याला दहावी बारावी डिप्लोमा मागितला. टेक्निशियन इंजिनिअरिंग पुरुष दहा जागा, कोणतेही इंजिनिअरिंग चालेल. टेक्निशियन पुरुष वीस जागा, कोणताही I T I चालेल. नंतर इलेक्ट्रिकल इलेक्ट्रॉनिक्स इंजिनिअरिंग स्त्री पुरुष पाच जागा, याला संबंधित इलेक्ट्रिकल इलेक्ट्रॉनिक्स इंजिनिअरिंग चालेल. ठीक आहे, एकशे तीस जागेसाठी हे भरती होणार आहे आणि पगार तुम्हाला कंपनी नियमानुसार दिला जाणार आहे. तर बघा मित्रांनो, अगोदर तुम्हाला ही जी वेबसाईट दिलेली आहे यावर तुम्हाला रजिस्ट्रेशन करणे गरजेचं राहणार आहे. ठीक आहे, ही वेबसाईट ओपन करायची. नंतर एम्प्लॉयमेंट या टॅबवरील job seeker find a job हा पर्याय निवडायचा आणि आपला आधार कार्ड किंवा नोंदणी क्रमांक टाकायचा. आपल्या होम पेजवरील पंडित दीनदयाल उपाध्याय जॉब फेअर हा पर्याय निवडायचा. अमरावती जिल्हा निवडा व फिल्टर बटनावर क्लिक करा. रोजगार मेळाव्यात सहभागी होण्यासाठी ऑनलाईन प्लेसमेंट ड्राईव्ह किंवा पंडित दीनदयाल उपाध्याय रोजगार मेळावा दोन ओळीतील ॲक्शन मेनूतील दुसऱ्या बटनावर क्लिक करा. I agree हा पर्याय निवडा. पात्रतेनुसार आपली रिक्त पदांसाठी अप्लाय करा. ते शेवटी successful apply for a job असा पर्याय तुम्हाला दिसणार आहे.
तर बघा मित्रांनो, जर तुम्हाला या ठिकाणी रजिस्ट्रेशन करता आलं नाही तर दिलेल्या पत्त्यावर एक तास अगोदर जायचं, त्या ठिकाणी पण तुमचं रजिस्ट्रेशन केलं जाणार आहे. ठीक आहे, कॉन्टॅक्ट नंबर या ठिकाणी दिलेला, तुम्ही या ठिकाणी संपर्क करू शकता. ठीक आहे मित्रांनो, आणि सोबत जाताना आपले ओरिजिनल डॉक्युमेंट सोबत घेऊन जायचे, झेरॉक्स प्रती सोबत घेऊन जायचं, एक बायोडाटा सोबत घेऊन जायचं आणि काही फोटो पण तुम्ही सोबत घेऊन जाऊ शकता. ठीक आहे, तर हे संपूर्ण पी डी एफ तुम्हाला आपलं टेलिग्राम उपलब्ध केलेली आहे, त्या ठिकाणी तुम्ही संपूर्ण पी डी एफ डाउनलोड करायची आणि पी डी एफ व्यवस्थित वाचायची आणि नंतरच यासाठी जायचं. तर लक्षात ठेवायचं, एकवीस जानेवारीला रोजगार मेळावा आहे, सकाळी दहा वाजता तुम्हाला हजर राहावं लागेल. पत्ता बस बस स्टँड रोड, उस्मानिया मस्जिदजवळ. कुणाला विचारलं डेपोजवळ आल्यावर कोणीच तुम्हाला हा पत्ता सांगून देईल. ठीक आहे, एकवीस जानेवारी सकाळी दहा वाजता दिलेल्या पत्त्यावर हजर राहायचं. जर तुमचं रजिस्ट्रेशन झालं नाही तर एक तास अगोदर जायचं.
तर संपूर्ण माहिती आपण या ठिकाणी पाहिलेली आहे. तर मित्रांनो, एकवीस जानेवारीला सकाळी दहा वाजता तुम्हाला दिलेल्या पत्त्यावर हजर राहावं लागेल. लक्षात ठेवायचं, एकवीस जानेवारीला हा रोजगार मेळावा होणार आहे. पत्ता मी तुम्हाला सांगितलेलाच आहे. तर तुम्हाला यासाठी आपला बायोडाटा घेऊन जावं लागेल, आपले झेरॉक्स प्रती पण डॉक्युमेंट जे आहे ते पण सोबत घेऊन जावं लागेल. जर तुम्हाला ऑनलाईन रजिस्ट्रेशन करता आलं नाही तर तुम्ही दिलेल्या पत्त्यावर जाऊन पण रजिस्ट्रेशन करू शकता, पण तुम्हाला त्या ठिकाणी एक तास अगोदर जावं लागेल. ठीक आहे मित्रांनो, जर संपूर्ण पी डी एफ लागत असेल तर आपण सोमेश्वर नोकरी संदर्भ हे टेलिग्राम चॅनल जॉईन करायचं, त्यावर तुम्हाला पी डी एफ मिळून जाईल. संपूर्ण पी डी एफ व्यवस्थित वाचायची आणि दिलेल्या पत्त्यावर एकवीस तारखेला चाललं जायचं. व्हिडिओ खूप महत्त्वाचा होता, जास्तीत जास्त मित्रापर्यंत शेअर करा, व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद.